रंग फक्त रंग नाही, ती आहे भारताची ओळख. राष्ट्रध्वजाच्या रंगाचा नेमका अर्थ काय, कधी विचार केलाय का? आपल्या देशाच्या झेंड्यातले हे तीन रंग फक्त रंग आहेत का? तर नाही. तिरंग्याचा प्रत्येक रंग काहीतरी सांगतो, काहीतरी जपतो आणि आपल्या मनाशी खोल कुठेतरी नातं जोडतो. वरचा केशरी रंग तो आपल्याला त्या शूरवीरांची आठवण करून देतो ज्यांनी देशासाठी प्राण पणाला लावले. तो आहे धैर्याचं, बलिदानाचं आणि असामान्य ताकदीचं प्रतीक. मधला पांढरा रंग पाहिलं की शांत वाटतं ना, कारण तो आहे सत्याचं, प्रामाणिकतेचं आणि आपल्या अंतःकरणातल्या शांततेचं प्रतीक. याच पट्टीत आहे अशोक चक्र, जे फिरतं सतत, कारण देश थांबत नाही, तो सतत पुढे जातो. आणि शेवटी हिरवा रंग आपल्याला आपली माती, आपली शेत, निसर्ग आणि त्यातलं गोड नातं आठवणून देतं. तो आहे विकासाचा, समृद्धीचा आणि आपल्या जमिनीशी असलेल्या घट्ट संबंधांचा रंग. पण तिरंगा फक्त रंगांनी भरलेली कापडाची एक तुकडी नाही, तो आहे आपल्या देशाच्या प्रत्येक स्वप्नाचा, प्रत्येक संघर्षाचा आणि प्रत्येक भारतीयाच्या गर्वाचा भाग. 15 ऑगस्टला झेंडावंदन करताना आपण केवळ झेंडा पाहत नाही, आपण आपल्या माणसांशी, आपल्या भूमीची आणि आपल्या इतिहासाची मान उंचावतो. तिरंगा बघितलं की अंगावर शहारे येतात, कारण त्यात आपण सगळे आहोत, एकत्र अभिमानाने भारतीय म्हणून. माहिती आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.